जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत विकेंद्रित सौर प्रकल्पाला गती द्यावी, जिल्हाधिकारी सौरभ कटियार. नारगावंडी सौर प्रकल्पाच्या कामाची जिल्हाधिकारी यांनी केली पाहणी. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी जिल्ह्यात एक्केचाळीस सौर प्रकल्पातून होणार आठशे चौऱ्याऐंशी मेगावॅट ऊर्जा निर्मित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट झिरो योजनेत शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणार आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात एक्केचाळीस उपकेंद्रासाठी एकशे चौऱ्याऐंशी मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्पाचे सात ठिकाणी काम सुरू झाले आहे. उर्वरित कामे तातडीने सुरू होणार आहे. शासनाच्या या महत्त्वाकांक्षी योजनेला जिल्ह्यात गती देण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात सहा जानेवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा सविस्तर आढावा घेण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद संजिता मोहपात्रा, महावितरणचे मुख्य अभियंता ज्ञानेश कुलकर्णी, अधीक्षक अभियंता दीपक देवहाते, सर्व कार्यकारी अभियंते, विभागीय महाव्यवस्थापक महाऊर्जा तायडे आणि सौर ऊर्जा प्रकल्प विकासक उपस्थित होते. मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रारंभ झालेल्या या शासनाच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे कृषी पंपांना दिवसा अखंडित व शाश्वत वीज पुरवठा शक्य होणार आहे. जिल्ह्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेसाठी आठशे चाळीस एकर शासकीय जमिनीचे अधिग्रहण करण्यात आले आहे. या जमिनीवर चौवेचाळीस ठिकाणी एक्केचाळीस उपकेंद्रासाठी विकेंद्रित सौर प्रकल्प उभारून या प्रकल्पातून एकशे चौऱ्याऐंशी मेगावॅट वीज निर्मिती करण्यात येणार आहे. तथापि या योजनेच्या अंमलबजावणी दरम्यान येणाऱ्या अडचणी तात्काळ सोडविण्यासंदर्भात जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांना सूचित करून मदत करण्याबाबत जिल्हाधिकारी यांनी अवगत केले. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत धामणगाव तालुक्यातील नारगावंडी येथे प्रगतीपथावर असलेल्या सौर प्रकल्पाच्या कामाची जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज आठ जानेवारी बुधवार रोजी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांनी प्रत्यक्ष पाहणी केली आणि मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत प्रकल्पाचे काम पूर्ण करून प्रकल्प कार्यान्वित करण्याबाबत प्रकल्प विकासकांना आदेश दिले. यावेळी चांदूर रेल्वेचे महसूल उपविभागीय अधिकारी तेजश्री कोरे, धामणगाव रेल्वे तहसीलदार अभय घोरपडे, महावितरणचे अधीक्षक अभियंता दीपक देवहाते, कार्यकारी अभियंता अनिरुद्ध आलेगावकर तसेच सर्व विकासक हजर होते.